आता जो गडचिरोलीमधला प्रश्न आहे त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ आहे, त्याची थोडक्यात माहिती सुहासताई देतील.
सगळ्यांना जिंदाबाद. चालू. मी सध्या विदर्भातच असते, नागपुरात, त्यामुळे ही संधी घेते. हॅलो. हां. गडचिरोली हा एकमेव भाग असा आहे की जिथे अजूनही घनदाट जंगल टिकलं आहे आणि ते टिकवण्यात स्थानिक आदिवासी, गैर आदिवासी अशा सगळ्या मिश्र कम्युनिटीचा खूप मोठा वाटा आहे. त्या भागात गेल्या 35 एक वर्षापासून काम करणारे डॉक्टर सतीश गोगुलवार, शुभदा देशमुख हे आम्ही आमच्या आरोग्यासाठी असं व्यापक आरोग्याचं काम करता करता गावातल्या लोकांना सक्षम करून आणि ग्रामसभांच्या मदतीने पेसा कायदा, वनहक्क कायदा, जैवविविधता कायदा या सगळ्यांचा उपयोग करत त्यांनी जंगलावरचे हक्क मिळवले आणि पर्यावरणासंदर्भातही आता ते पुढे काय काय करतायत त्याचा व्हिडिओ ते दाखवणार आहेत. तिथे मोठ्या प्रमाणात रॅम्पंट म्हणावं असं खनन उद्योगाचे मोकाट सोडलेले आहेत, म्हणजे त्याला सरकारी परवानगी वगैरे न करता. पण लोहखनिज प्रकल्प त्या भागातला गेल्या 2008-9 पासून आपल्याशी जोडलेला आहे, ज्यांनी जो कोरची आणि खेडा ब्लॉक आहे, जे याच्याजवळचे आहेत, छत्तीसगड बॉर्डरचे, तिथे तो थोपवून धरलेला आहे विनाश. त्याच्याबद्दल आपण ऐकूया. धन्यवाद.
सगळ्यांना जिंदाबाद. मी Dr Satish Gogulvar, NAPM जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वय आयोजित चर्चासत्राचं जे वातावरण बदलाचे आव्हान आणि आम्ही जबाबदारी, आपली जबाबदारी या सत्रातलं पहिलं सत्र जे आहे त्याच्यात पर्यावरणीय आव्हानाविरुद्ध जे लढे सुरू आहे त्यातल्या गडचिरोली जिल्ह्यात चालू असलेल्या लढ्याबद्दल मी थोडक्यात मांडणी करतो आहे. आम्ही गडचिरोली जिल्ह्यात कामाची सुरुवात 1983पासनं सुरुवात केली. गडचिरोली जिल्हा हा सगळ्यांना माहीत आहे की 70% जंगल आहे, एक 10-15% जमीन आहे आणि बाकी मग लोकवस्ती आहे आणि प्रामुख्याने एक 38 ते 40% आदिवासी लोकसंख्या आहे आणि हे जंगलाचं प्रमाण टिकून राहिलेलं आहे. तर तिथली दोन मोठी आंदोलनं त्या काळात झाली, जंगल बचाव मानव बचाव आंदोलन, की जे मोठे धरणं इथं होणार होती या भागामध्ये इच्चमपल्ली आणि भोपालपट्टणम, त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यातनं मोठं आंदोलन त्यावेळेस उभं झालं होतं. त्याच्यात बाबा आमटे आणि सुंदरलाल बहुगुणा त्या आंदोलनाचे प्रमुख हे होते, लालश्याम शाह महाराज त्याच्यात होते. आणि त्याच्यानंतर मग वन कायदा आला 1980चा आणि त्याच्यानंतर हे धरणाचं काम बंद झालं. त्याच्यामुळे हे जंगल मोठ्या प्रमाणात वाचलं. इथल्या आदिवासींची प्रमुख उपजीविका ही जंगल आणि शेतीचा खूप थोडा भाग खाण्यापुरतं, पण बहुतेक उपजीविका ही जंगलावर आधारित आहे. तर जंगलातले जे वनउपज आहे ते गोळा करणं, विक्री करणं हा मोठा उपजीविकाचं साधन आहे. पण हळूहळू याच्यातले अधिकार लोकांचे कमी व्हायला लागले. जे निस्तार अधिकार होते जंगलावर, त्याच्यातनं लोक जंगल राखतही होते आणि त्यातला उपभोग घेत होते. हळूहळू हे सगळं वनविभागाकडे गेलं आणि वनविभागाने मग जंगलाचं सोबत तिथले राहणारे आदिवासी आणि बाकी वननिवासी यांनासुद्धा ते सगळे चोर समजायला लागले. त्याच्यामुळे लोक जंगल आपलं नाही ही नीती वाढायला लागली होती. त्या सगळ्या याच्यामध्ये आम्ही हा विचार करत होतो की सगळं पुढचं ज्या विकासाची जी प्रक्रिया आहे त्या काळातच आम्ही विकासाचं नवं मॉडेल जे म्हणत होतो की वन आधारित आणि पर्यावरण निसर्गाला पूरक अशा पद्धतीचा विकास या जिल्ह्यात झाला पाहिजे, त्या आधारितच विकास व्हावा. पण हे सगळं विकासाची आपली आत्ताची दिशा आपण सगळी बघतोय की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यावरणाला नष्ट करून विकासाचे मोठे मोठे मॉडेल्स आपण चालले. धरणं एक त्यातलं मोठं होतं, त्याच्यानंतर आता माइन्स मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहे. त्या सगळ्या आदिवासी भागात जंगलाच्या खाली वेगवेगळे आयर्न ओर्स आहे. इथं एक महत्त्वाचा जो कायदा भारतामध्ये झाला, वनहक्क कायदा 2006 आणि त्याच्या आधीचा पेसा कायदा. पण पेसा कायद्याचे रूल्स 2014मध्ये झाले, पण वनहक्क कायदा 2006मध्ये झाला, त्याचे रूल्स 2008मध्ये बनले आणि 12मध्ये त्याचे सुधारणा झाल्या काही. त्या आधाराने गावाच्या जवळचं जे सामूहिक जंगल आहे त्याच्यावरच्या वनउपजाचा हक्क एका प्रकारे त्या गावाच्या ग्रामसभेला प्राप्त झाला. तर ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती की ज्या विकासाची निसर्ग आधारित विकास, पर्यावरणीय विकासाची संकल्पना आम्ही मांडत होतो, तर हा आधार आणि आदिवासींसाठी सुद्धा तो महत्त्वाचा आधार झाला, कारण तो हळूहळू जंगलातनं बाजूला व्हायला लागला होता. पण या कायद्यामुळे जे सामूहिक वन हक्क प्राप्त झाले आणि गडचिरोली जिल्ह्यात आज 1000 ग्रामसभांना असा सामूहिक हक्क झाला आहे, प्राप्त झाला आहे आणि 40% जंगल हे एकूण जंगलाच्या याच्यामध्ये समूहाच्या हातात आलं आहे. पण दुसरीकडे विकासाच्या नावाने त्याच्या हातात त्या जंगलामध्ये लोह खनिज आहे मोठ्या प्रमाणात त्या याच्याखाली, त्याच्यामुळे लोह खनिजाचे प्रकल्पसुद्धा सुरू झाले आहेत. तर याची सुरुवात सुरजागडमधनं झाली. तिथल्या ग्रामसभांनी सुरुवातीला विरोध केला, पण मधल्या काळामध्ये ते झालं नाही. पण नंतर मात्र पोलिसाचं दडपण आणि एकूणच याच्यामुळे तिथली लॉईड कंपनीनी पुढे आत्ता एक मागच्या 4-5 वर्षात मोठ्या प्रमाणात लोहखनिजाचं काम सुरू झालं. तिथे ग्रामसभा लढा देत आहे. पण आमच्या भागामध्ये मी कोरची आणि कुरखेडामध्ये जवळपास 100 ग्रामसभांसोबत सामूहिक वन हक्क प्राप्त झालेल्या ग्रामसभासोबत काम करतो आहे. तर तिथं 2013मध्ये जिल्हा अधिकाऱ्यांनी काही क्षेत्र खनिजासाठी राखीव करून ठेवलं होतं. आणि 2016मध्ये जेव्हा 13, 14, 15मध्ये हा कायद्या अंतर्गत ग्रामसभांनी सामूहिक हक्काचे दावे सादर केले, त्याच्यामध्ये हे पट्टे सोडून बाकीचं जंगल त्यांनी ग्रामसभांना सामूहिक हक्कासाठी दिलं. पण हा पट्टा जो राखीव होता तो सोडून दिला होता. पण त्याच्यामुळे 2014मध्ये कोरची भागात पहिली जनसुनवाई सोहले ग्रामसभाच्या खदानीसाठी झाली. फक्त या भागामध्ये त्यांनी छोटे छोटे पट्टे देऊन ठेवलेले राखीव याच्यात 46 हेक्टर, 65 हेक्टर असं 1000 हेक्टरचा पट्टा सामूहिक जंगलाला लागूनच असलेला लोह खनिजासाठी त्यांनी राखीव केलेला आहे. तर पहिली जनसुनवाई सोहले गावाच्या खनिज पट्ट्यासाठी झाली. त्याच्यात लोकांनी खूप चांगली बाजू मांडली, त्याचा विरोध होत राहिला. त्याच्यामुळे त्यापासून नंतर झेंडेपारची जनसुनवाई झाली. तर त्या सगळ्याच्यात लोकांचा विरोध लक्षात घेता आणि तिथल्या पूर्ण तालुक्याचं संघटन, ग्रामसभांचं संघटन याच्या ताकदीमुळे ते आत्तापर्यंत त्याचं काम कुठं सुरू झालं नव्हतं. पण आत्ता 2024मध्ये एक जनसुनवाई झाली आणि त्याच्यामध्ये झेंडेपारसाठी, आणि त्याच्या वेळेस लोकांचा विरोध त्यांनी खूप दाबला मोठ्या प्रमाणात. पोलिसांचं प्रेशर, गावातल्या लोकांना जनसुनवाईमध्ये न येऊ देणं, या सगळ्या आमच्या संस्थेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडचं दडपण. ऑक्टोबर 2023च्या झेंडेपारच्या जनसुनवाईमध्ये ज्या पद्धतीने ग्रामसभांवर दडपण होती, तिथल्या ग्रामसभेतल्या लोकांना सहभागी होता नाही आलं जनसुनवाईत, कार्यकर्त्यांवर बरंच दडपण होतं, त्या सगळ्यात ती जनसुनवाई झाली. तिथूनच लक्षात यायला लागली ही दिशा की मोठ्या प्रमाणात दडपशाही सुरू होऊन हा प्रयत्न सुरू होईल. तरी ग्रामसभा आपल्या परीने आपला विरोध दर्शवत आहेत. याच काळामध्ये आम्ही बघतो आहे की आत्ताचं जे वातावरण बदलाचे जे परिणाम जंगलावर आहे, शेतीवर आहे, तुमच्या पाण्यांच्या मत्स्य व्यवसायावर आहे, गुरांवर आहे, याचे जे परिणाम व्हायला लागले त्या दृष्टीचे मॉडेल, त्या दृष्टीने पर्यावरणीय बदलाला जे आत्ता जसं नुकसान क्लायमेट चेंजच्या बदलासाठीचे मॉडेल आम्ही आत्ता खरं म्हणजे ग्रामसभांसोबत डेव्हलप करायला सुरुवात केली. अशा दोन गावांचा आम्ही क्लायमेट रेजिलन्स प्लॅनसुद्धा बनवलेला आहे की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीचे परिणाम झाले तर आपण नुसतं एका उपजीविकेवर न राहता कधी जंगलातनं त्याचा हे होईल, शेतीतनं काय मिळू शकेल, गुरं आणि यांच्या दृष्टीने काय आपल्याला पर्याय शोधता येईल, अशा पद्धतीचे प्लॅन आम्ही बनवायला सुरुवात केली आहे. आणि ग्रामसभा आत्ता त्या पद्धतीने स्वावलंबी व्हायला लागल्या. स्वतःचे फंड्स, त्यांना उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यांचं मोठ्या प्रमाणात जंगल लावायला सुरुवात केली आहे लोकांनी. आत्ता काही ग्रामसभांनी 100 हेक्टरमध्ये बांबू आणि फळझाडं असं लावून एकीकडे पर्यावरण सुरक्षित ठेवणं, जंगल सुरक्षित ठेवणं आणि उत्पन्नाची आपली गॅरंटी तयार करणं शेती आणि जंगलावर आधारित हे प्रयत्न सुरू असताना दुसऱ्या बाजूला मात्र विकासाचं हे मॉडेल लोह खनिजाचं सुरुवात झालं आहे. तर सोहलेमध्ये पहिल्यांदा ते प्रयत्न करतायत, थोडे रस्ते वगैरे करणं सुरू केले आहे. त्याच्यासाठीची कायदेशीर लढाई आता आम्ही ग्रामसभांच्या सोबत आपल्यासारख्या लोकांच्या संघटना आणि वकिलांच्या सल्ल्याने त्याची तयारी करत आहोत. तर त्याच्यात आपण जिंकू ही उमेद आहे आपल्याला. लढेंगे जितेंगे. धन्यवाद.